गेले काही दिवस मनसेचे नेते प्रकाश महाजन आणि भाजपाचे नेते नारायण राणे यांच्यातील वाद आपण पाहतच आहोत. नारायण राणे आणि त्यांचे आमदार पुत्र नितेश राणे हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युती विरोधात सारखे टीका करताना दिसत आहेत. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आमदार आहेत. या आमदारांच्या संख्येवरून दोघे एकत्र आले तरी कायच होणार आहे, अशी दोन्ही राणे पिता पुत्र एकंदरीत वक्तव्य करतात. राणेंच्या या वक्तव्यानंतर मनसे नेते प्रकाश महाजन यांनी देखील मग नितेश राणे यांच्यावर व्यंगात्मक टीका केली. आता ही जी टीका आहे त्यात त्यांनी नितेश राणे उभे राहिले तर लवंगासारखे आहेत आणि बसले की विलायची सारखे आहेत अशी त्यांच्या उंचीवरून टीका केली. या सर्व प्रकरणात मुलावर असं भाष्य झाल्याने नारायण राणे यांनी देखील प्रकाश महाजन यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आणि अधूनमधून ठाकरेंच्या बंधूंच्या जी युती आहे त्यावरती देखील एक भाष्य करायला सुरू ठेवलेलं. मात्र नारायण राणे आणि नितेश राणे यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांवर केलेली टीका आता त्यांच्या म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीसाठीच लाभदायी ठरत असल्याचं चित्र दिसतंय. कारण एकाच वेळी दोन्ही ठाकरेंवर टीका केल्यामुळे दोन्हीकडचे कार्यकर्ते म्हणजे शिवसेना आणि मनसे हे दोन्हीकडचे कार्यकर्ते जवळ येत असल्याचं चित्र आता काही ठिकाणी दिसू लागलंय. नक्की हे प्रकरण काय आहे? नारायण राणे बोलतायत आणि ठाकरे बंधूंना एकत्र आणतायत, हे कसं शक्य होतंय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर नारायण राणे यांना ठाकरे बंधूंच्या युतीबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला. हे काय समीकरण आहे, काय माहीत, या दोन भावांची ताकद काय आहे, एकाकडे 0 आमदार आणि एकाकडे 20 आमदार असे नारायण राणे पत्रकारांना म्हणाले. ही प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुढे नारायण राणे यांनी प्रकाश महाजन यांनी जे रस्त्यावर उतरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन केलं त्यावरही भाष्य केलं. यावर ते म्हणाले की कोण आहे हा प्रकाश महाजन, कोण विचारतंय त्याला, कुठे आहे तो, रस्त्यावर उतरून तो कुठे उभा राहिला आणि मी कशाला जायचं तिकडे, जेव्हा ते रस्त्यावर आले तेव्हा मी काल दिल्लीला होतो आणि तुम्ही कोणाची तुलना कुणाशी करताय. आता हे जे त्यांनी वक्तव्य केलंय त्या महाजन आणि राणे यांच्यातील वैराची एक वेगळी स्टोरी आहे. ही संपूर्ण घटनेचा आम्ही एक वेगळा व्हिडिओ केलाय, त्यामुळे तो व्हिडिओ पाहिला तर यांच्यातील नेमका वाद काय आहे हे तुम्हाला कळून जाईल. व्हिडिओच्या शेवटीला तुम्हाला तो व्हिडिओ सजेस्ट होईल या व्हिडिओच्या शेवटी, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. तरी मी शॉर्टमध्ये सांगतो, महाजन यांना उलट्या करायला लावीन जर त्यांनी काय बोललं तर, असं एक फेसबुक पोस्टमध्ये नारायण राणे यांनी लिहिलेलं आणि त्यामुळे मनसे नेते प्रकाश महाजन आक्रमक झाले आणि त्यांनी थेट मी छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येऊन उभा राहणार असे वक्तव्य केलं आणि ते तिकडे जाऊन उभे राहिले आणि राणेंना आव्हान केलं की दाखवा मला मारून, असं सगळं ते प्रकरण आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पहा तेव्हा तो देखील तुम्हाला सगळं काही त्यामध्ये संपूर्ण स्पष्टपणे कळून जाईल.
आता back to the point, Mahajan यांचं म्हणणं आहे की ठाकरे बंधूंच्या युतीविषयी सर्वांनाच खूप उत्सुकता आहे आणि 90% लोकांच्या सद्भावना आहेत की त्यांनी एकत्र आलं पाहिजे. आकाशात नक्षत्र चांगले निघालेत, एखादं चांगलं बाळ जे आहे ते जन्म घेईल असे सूचक संकेत त्यांनी प्रकाश महाजन जे मनसेचे नेते आहेत त्यांनी या युती संदर्भात एक सूचक संकेत दिलेत. काल परवाच या राणे आणि महाजन धमकी प्रकरणात शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी देखील महाजन यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान ही युती व्हावी अशी जनभावना आहे आणि आमची पण भावना तीच आहे असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केले. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी दावा केलाय की अंबादास दानवे हे माझ्यापेक्षा जास्त लोकांमध्ये राहतात, मीही बऱ्याच लोकांसोबत असतो. परवा मला बीड जिल्ह्यातून माझे मित्र भेटायला आले, त्यांचा तर आमच्या कोणत्याच पक्षाशी संबंध नाहीये. ते सुद्धा म्हणाले की जी उत्सुकता 77ला होती ती सुद्धा आता जी उत्सुकता त्यावेळी होती ती आत्ता लोकांमध्ये त्याच्यापेक्षा जास्त आहे असं महाजन म्हणाले. आणि शरद पवार साहेबांनी तर एक सल्ला दिलेलाच आहे, राज साहेबांकडे वक्तृत्व आहे आणि उद्धव साहेबांकडे संघटन, त्यामुळे हे दोघे एकत्र येतीलच असा दावा कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत महाजन हे करतायत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसात मिळणार आहे. मात्र राणे पिता पुत्रांच्या विधानांनी मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि नेत्यांना आपसुकच जवळ आणण्याचे चित्र आता स्पष्ट दिसत आहे. राणेंनी दिलेल्या इशाऱ्यामुळे संभाजीनगरमध्ये ठाकरेंचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे प्रकाश महाजनांच्या भेटीला गेले. ठाकरे आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक तास तिकडे चर्चा केली आहे आणि दानवेंसह प्रकाश महाजनांनी सुद्धा युतीबद्दल आता एकूणच सकारात्मक विधान केलेले आहेत. इकडे ठाण्यात देखील नितेश राणेंच्या बापावरून आलेल्या विधानामुळे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचं आवाहन करणारं बॅनर झळकलंय. एकाच बॅनरवर शिवसेनेच्या आणि मनसेच्या नेत्यांसह उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे फोटो लावून एकाच बॅनरवर हे सगळे फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फडणवीस माझे वडील नसून माझे जन्मदाते हेच माझे वडील आहेत असं बॅनर तुषार रसाळ यांनी लावलेलं दिसतंय. दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद किती, त्यांचे आमदार किती, एकाकडे 20 दुसऱ्याकडे 0 असं असल्यावर काय होणार अशी विधानं करून राणेंनी आता शिवसेना आणि मनसेच्या सैनिकांना आणि कार्यकर्त्यांना चिथावणी दिल्यानेच हे सगळं आता चित्र निर्माण झालेलं आहे. आता या वक्तव्यांचा परिणाम उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमधील कटुता जी होती अगोदरची ती कमी करण्यात आल्याचं एक माध्यमांमधून देखील म्हटलं गेलंय. दरम्यान नारायण राणे यांच्या बाजूने भाजपकडून देखील कोणीही बोलत नसल्याचा दावा प्रकाश महाजन यांनी केलाय. आता जसं की आपल्याला माहिती आहे, शिवसेना फुटीनंतर धनुष्याचे चिन्ह जाऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल चिन्ह मिळालेलं. लोकसभेला धनुष्याऐवजी मशाल चिन्ह पोहोचवणं ठाकरेंपुढचं एक मोठं आव्हान होतं. मात्र मशाल चिन्हावरून भाजप नेत्यांनी ज्या काही टीका केल्या, म्हणजे आईस्क्रीमचा कोण, अशा अशा बरेच टीका ज्या होत्या ते नितेश राणे आणि इतर भाजपच्या नेत्यांनी देखील केलेला. याचा अप्रत्यक्ष फायदा नंतर ठाकरेंनाच झाला. भाजपच्या टीकेच्या निमित्ताने मशालचा प्रचारही झाला. यावेळी देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का यावर अद्याप प्रश्नचिन्ह आहे. तरी राणे पिता पुत्रांच्या टीकेमुळे आणि इतर भाजप नेत्यांच्या आणि महायुतींच्या नेत्यांच्या टीकेमुळे दोन्हीकडचे स्थानिक कार्यकर्ते मात्र जवळ येऊ लागलेत. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.